आपण बघत आहात डीपीए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा खर तर पूर्ण महाराष्ट्रभर जे घडलंय ते अतिशय वाईट घडलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला हे मान्य नाहीये त्याच्यामध्ये ईम मशीन मॅनेज करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे पस्तीस जागा कोणी जिंकू शकत नाही हे आतापर्यंत कधीच घडलेलं नाही आणि सीमाताई त्याच्यातच त्याच ईव मशीन मधूनच निवडून आलेले आहे आपण सगळे साक्ष आहात सीमाताई हिरेंवर एवढी नाराजी असताना सीमाताई हिरे आज निवडून आलेल्या नाही फक्त व्ही एम मशीनमुळे निवडून आलेल्या आहेत पराभव झाला या निवडणुकीत तर या पराभवाची आपण कारणी कशी करणार आपण निवडणूक का बरं तुम्हाला वाटतं मी तुम्हाला हेच सांगतो मी निवडणूक हरलेलो नाही आपण सगळे साक्ष हे माझ्याबरोबर लाखो लोक होते लाखो सगळ्या जाती धर्माची माणसं होती आणि सीमाताई कोणालाच नको होती अजून दुसरा समोरचा उमेदवार होता गुन्हेगार प्रवृत्तीचा होता त्यामुळे लोकांना पर्याय होता म्हणून मला मी निवडणूक हारलेलो नाही ऐतिहासिक मॅनेज करून ते निवडणुका जिंकलेले आता विरोधी पक्षांनी काय करायला पाहिजे विरोधी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे मग त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील शरद पवार असतील उद्धवजी ठाकरे असतील राज ठाकरे असतील प्रकाशजी आंबेडकर असतील बच्चूजी कडी असतील राजू शेट्टी संभाजीराजे या सगळ्यांनी ये एकत्र येऊ जे बॅलेट पेपरवर म, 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 यापुढचं निवडणूक झाली पाहिजे आप आणि बॅलेट पेपरवरच आजच्या निवडणुका असत्या तर आजचं चित्र असं अजिबात नसतं त्यांनी त्यांनी आता वेगवेगळ्या चुली न मांडता जनतेला न्याय देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे सत्तेसाठी नव्हे तर जनतेला न्याय देण्यासाठी अन्यथा या देशामध्ये दे एकाधिकारशही एकच पक्ष संपूर्ण देश चालवी आणि जनतेला न्याय मिळणार नाही आज जी परिस्थिती आहे लाडकी बहीण जे म्हणतात बटेंगे तो कटेंगे असे अनेक मुद्दे मुद्दाम पुढे करून महागाई करतील बई एक बहिणीला देईल हजार देतील महागाईमुळं वाढून जाईल आजही किती आहे आणि जनतेमध्ये याची लूट होईल त्यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे जनता एकत्र केली पाहिजे ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये मशीन त्यांनीच काढलं होतं आणि त्यांनी आता ते रद्द केलंय अशाच पद्धतीने आपल्या भारतामध्ये रद्द केलं पाहिजे मशीन वर मतदान घेणं आणि बॅलेट पेपर वर पहिल्यासारख्या निवडणुका झाल्या मशीन स्थानिक स्वराज्य संस्थेत बॅलेट पेपर वर निवडणुका झाल्या पाहिजे म्हणून विरोधकांनी आता एकत्र आलं पाहिजे ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका